अप्पर अप्पर तहसील कार्यालयासंदर्भात आम्ही आज सर्व पठार भागातील सर्व सरपंच, सर्व गावातील ज्येष्ठ पुढारी आणि सर्वजण आम्ही आज इथे घारगाव इथे जमलो होतो. तर आज आम्ही भविष्यामध्ये घारगाव हे घारगावमध्ये अप्पर तहसील कार्यालय झालं पाहिजे याच्यासाठी आम्ही एकत्र आलो होतो आणि त्याची दिशा ठरवण्यासाठी आणि भविष्यामध्ये अप्पर तहसील कार्यालय घारगावला कसं होईल याच्यासाठी प्रशासनाला निवेदन देणं असेल, त्याचप्रमाणे अजून काय काय आपल्याला पुढं भविष्यात करता येतील, आंदोलन करता येईल, आंदोलनाच्या दृष्टीने आम्ही आज ते घारगावला निवेदन बसलो होतो. त्या दृष्टीने आज आंबीचे सरपंच बाळासाहेब, घारगावचे सरपंच नितीन भाऊ आहेर, त्याचप्रमाणे गणेश सुपेकर, आम्ही सर्वजण आज इथे आलेत. त्यानंतर दत्ता ढगे आहेत, गणेश धात्रक आहेत. आणि पठार भागामध्ये पठार भागा हा भाग हा भौगोलिकदृष्ट्या खूप मोठा आहे, लांब लांब अंतराचे गाव आहेत आणि आम्हाला म्हसवंडीचा गाव संगमनेरला जाण्यासाठी जवळजवळ पंचवीस पंचवीस पन्नास किलोमीटर अंतर आहे. अकलापूरची आबाळवाडी आहे, आबाळवाडीचं जवळजवळ साठ किलोमीटरचं अंतर आहे. जवळ बावीस मामेखेल असेल त्याचं अंतर संगमनेरला खूप जास्त आहे. आणि नव्याने जे अपर तहसील कार्यालय आशिवला होते त्याचा आम्हाला पठार भागाला काही फायदा होत नाही आणि संगमनेर शहरालगतचे सुद्धा बरेचसे गाव आशिवला जोडलेले आहेत. तर आमच्या पठार भागातील सर्व सरपंच असतील, सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, सर्वांचं म्हणणं असं आहे की भविष्याच्या दृष्टीने पठार भागाच्या दृष्टीने पठार भागातील लोकांना अपर तहसील कार्यालय हे घारगावला होण्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. त्या दृष्टीने भविष्यातलं आंदोलन कसं ठरवायचं, आंदोलन कसं करायचं या दृष्टीने आम्ही इथं जमलो होतो. अपर तहसील कार्याचा मुद्दा आहेच आहे. त्याचप्रमाणे आपलं संगमनेर मार्गे नाशिक पुणे जी सेमी हायस्पीड रेल्वे होती तिचा सुद्धा सर्वे हा पहिला संगमनेर, आळेफाटा, नारायणगाव, मंचर, पुणे इकडं सिन्नर असा झालेला होता. पण आम्ही आता पेपरमध्ये वाचतोय किंवा बऱ्याच ठिकाणी वाचतोय की त्याचा सुद्धा मार्ग बदललेला आहे. ती सुद्धा रेल्वे संगमनेर मार्गे जावे याच्यासुद्धा याच्यासाठी सुद्धा आम्ही या आजच्या याच्यामध्ये आम्ही आम्ही घेतलेला आहे. त्याचप्रमाणे तिसरा मुद्दा आमचा असा आहे की भविष्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालय किंवा कलेक्टर ऑफिस किंवा जिल्हा जर करायचा वेळ आली तर संगमनेर जिल्हा व्हावा या दृष्टीने आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आणि या दृष्टीने आम्ही आज सर्व सर्व पक्षीय पक्षीय मतभेद विसरून सर्व पक्ष वगैरे याच्यात काही नाही, सर्वजण एकत्र येऊन आम्ही हे आंदोलन करणार आहोत. येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये आंदोलनाची तारीख, दिशा ठरवण्याचं काम करण्यात येईल. ग्रामपंचायतीमध्ये आता ठराव गोळा करण्याचं काम सर्वजण करतायत. या दृष्टीने आज आमची पहिली बैठक पार पडलेली आहे. आणि माझी पठार भागातील सर्व लोकांना विनंती की आपण सर्वांनी मतभेद विसरून पठार भागाच्या विकासासाठी, पठार भागाच्या न्यायासाठी आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. या दृष्टीने आपण सर्वजण प्रयत्न करणार आहोत. आपण सर्वजण याच्यामध्ये सहभागी व्हावे असे मी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.